Shirol येथील कोल्हापूर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष कैलासवासी दिनकरराव यादव यांनी 1965मध्ये दसरा सणावेळी सोनं लुटण्यासाठी ऐतिहासिक जयभवानी तोफेच्या 5 फैरी उडवण्याची परंपरा आजही शिरोळमध्ये सुरू आहे. शिवाजी चौक इथं प्रशासकीय मुख्याधिकारी अजय नरळे आणि माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या हस्ते तोफेचं पूजन करून मानाचा बैलजोडीच्या साहाय्यानं जय भवानी तोफ शिवाजी चौक इथून प्रमुख मार्गावरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात दसरा चौक इथं आणली. यावेळी प्रशासकीय मुख्याधिकारी अजय नरळे, अधिकारी राकेश चौगुले, सोहेल काझी यांच्या हस्ते जय भवानी तोफेची सलामी देण्यात आली. पहिल्या तोफेच्या सलामीनंतर ग्रामस्थांनी सोनं लुटलं. त्यानंतर जय भवानी तोफ टाळ मृदुंग आणि वाद्याच्या गजरात मुख्य मार्गावरून ग्रामदैवत बुवा फन मंदिर पटांगणात आणण्यात आली. तिथं पंडित माने गावडे आणि नागेश पाटील यांच्या हस्ते तोफेच्या 2 सलामी देण्यात आल्या. जय भवानी तोफेची सलामी ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी शिरोळसह परिसरातील लहान मुलांसह ग्रामस्थ, महिलांनी गर्दी केली होती. यावेळी ग्रामस्थांनी गावातील मंदिरांना सोनं वाहून दर्शन घेतलं, तसेच एकमेकांना सोनं देऊन शुभेच्छा दिल्या.